आताची सर्वात मोठी बातमी आपण आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. पुणे लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून मनसेचे माजी पुणे जिल्हा अध्यक्ष वसंत मोरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिरूर लोकसभा मतदारसंघातून पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती मंगलदास बांदल यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. 29 मार्च रोजी वसंत मोरे आणि मंगलदास बांदल यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांच्या समवेत प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव हेही उपस्थित होते. वसंत मोरे आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात जवळपास एक तास चर्चा झाली. या चर्चेत वसंत मोरे यांनी आपल्या विजयाचे समीकरण प्रकाश आंबेडकर यांना अचूक मांडत वंचितकडून पुणे लोकसभेच्या उमेदवारीची मागणी केली. या बैठकीत प्रकाश आंबेडकर यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत वसंत मोरे आणि मंगलदास बांदल यांच्या उमेदवारीला जवळपास हिरवा कंदील दिला होता. आज 2 मार्च रोजी अखेर पुणे लोकसभेसाठी वसंत मोरे आणि शिरूर लोकसभेसाठी मंगलदास बांदल यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. तर बारामती लोकसभेत वंचितने सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिलाय. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज.